हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुमचं Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर मी पुन्हा एकदा आपल्यासमोर आलेलो आहे झाडीपट्टी तरंगवरील गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या कार्यक्रमाचा नवीन भाग घेऊन. मित्रांनो, आपल्या आजच्या या भागात आपल्याशी चर्चा करण्यासाठी जुळणारे पाहुणे आहेत झाडीपट्टीतील सुप्रसिद्ध नाट्यकलावंत, कॉमेडीचा बादशहा, ज्यांच्या अभिनयाने प्रेक्षक खदखदून हसायला लागतात असे व्यक्तिमत्व म्हणजेच दुधरामजी कावळे. मित्रांनो, दुधरामजी कावळे यांची मुलाखत बघण्यासाठी तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा तुम्ही या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसाल तर मित्रांनो, आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, सोबतच बेल आयकॉनची बटन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया दुधरामजी कावळे यांच्यासोबतच्या या मुलाखतीला.
झाडीपट्टी रंगभूमीच्या नाटकांमधून अनेक कलावंतांनी आपल्या अभिनयाच्या माध्यमातून झाडीपट्टी रसिक मायबापांच्या मनात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याचपैकी एक नाव म्हणजे दुधराम कावडे. दुधराम कावडे हे एक झाडीपट्टी नाट्य कलावंत आहेत आणि त्यांनी आपल्या विनोदी अभिनयातून झाडीपट्टीतील लहान मुलांपासून ते वयोवृद्ध रसिक मायबापांच्या मनावर आपलं अधिराज्य निर्माण केलं आहे. यामागे त्यांचा संघर्ष आणि मेहनतही तितकीच दडली आहे. दुधराम कावळे हे एक सलून व्यावसायिक आणि शेतकरी आहेत, तरी देखील ते आपल्या व्यस्त दिनचर्येतून वेळ काढून झाडीपट्टी रंगभूमीला आपली अविरत सेवा देत आहेत. दुधराम कावडे यांनी आपल्या झाडीपट्टी नाटकांच्या आतापर्यंतच्या 17 वर्षांच्या कारकिर्दीत 1500हून अधिक नाटकांमध्ये अभिनय करून आपल्या विनोदी अभिनयातून प्रेक्षकांना पोट धरून हसायला भाग पाडलं आहे. त्यांच्यासोबतच्या या मुलाखतीला सुरुवात करण्याआधी बघून घेऊया त्यांच्या विनोदी अभिनयाची एक झलक.
कसा वाटला माझ्या मुलीचं लग्न? तो लग्न हो का रे? अरे महामेळावा झालाय माझ्या मुलीच्या लग्नाचा महामेळावा. एखाद्या मंत्र्याच्या मुलीच्या लग्नात राहत नाही एवढे लोक. सकाळी हात सुटला तर सायंकाळी बायको घरी भेटली, एवढे लोक. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. का मजाक हो? अरे 2 ते 3 महिने झाले माझ्या मुलीचं लग्न होऊन, तरी लोकांच्या हाताची वाद जावाला तर भाजी कशी झाली असेल.
मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. अरे 15 दिवस, 15 दिवस 15 लोकांनी भांडे घासले तरी घासून नाही झाले, तर बर्तन किती लागले असती. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. 40 बोरे, 40 बोरे निवड मीठ लागला तर वराड किती जेवला असं. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा.
मित्रांनो, मी प्रणय देवगडे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरती नवीन उपक्रम चालू केलेला आहे, तो म्हणजे त्याचं नाव आहे गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या. या एपिसोडमध्ये आमच्यासोबत आहे झाडीपट्टीतील नाट्यकलावंत दुधराम दादा कावडे. यांच्यासोबत आम्ही या एपिसोडमध्ये चर्चा करणार आहोत. तेव्हा या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओला जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया या एपिसोडला. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या एपिसोडमध्ये.
नमस्कार नमस्कार. जी
दादा, आपण चर्चेला सुरुवात करूया. दुधराम कावडे हे आज सध्याच्या घडीला खूप मोठं नाव झाडीपट्टी रंगभूमीमध्ये लोकप्रिय झालेलं नाव, एक विनोदी कलावंत, हास्य कलावंत म्हणून. दादा, तुमचा मूळ व्यवसाय एक तुमची सुरुवात झालेली तुमच्या वडिलांना किंवा त्यांच्या जीवनात हातभार लावावा म्हणून सलून या व्यवसायामध्ये तुम्ही त्यांना सहकार्य करत गेलेत.
सर, जी जी जी.
पण मग त्यानंतर तुमची सुरुवात झाडीपट्टी रंगभूमीकडे तुमची पावलं कशी वळली गेली?
झाडीपट्टीकडे माझी पावलं ही अचानकच आली. माझी ओळख झाडीपट्टीमध्ये नामांकित ढोलकीवादक ह्या जे होते तिलकजी देवडीकर यांच्यासोबत ओळखी असल्यामुळे त्यांना कुठल्या तरी नवीन प्रेस खुलली होती ढोरे साहेबांची चक्रधर रंगभूमी, आणि त्यांना एक हास्य कलावंत लागत होता. तर त्यांनी माझी ओळखी सांगितली आणि मला अचानकच भेटायला नेला. तर मी गेलो आणि त्यांनी माझ्याकडे डायरेक्ट स्क्रिप्ट दिले हातामध्ये की बघा हा वाचा आणि तुम्ही रोल करून या आमच्याकडे. मी 1-2 दिवस तालमीला गेलो आणि अचानकच मला नाटकाला बोलावलं आणि दुसऱ्या दिवशी दुसरा कलावंत होता. तर पहिल्या दिवशी मला बोलावले आणि माझ्याकडून जो रोल करून घेतला त्यांना खूपच आवडला, खूपच आवडला तो रोल. आणि ती नाटक अढ्याडला होते आमच्या गावाकडे, पवनी अढ्याड तिकडे. आणि मग त्यांना आवडल्यानंतर त्यांनी म्हणाले दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कलाकाराला बघू. तर दुसरा कलाकार मग त्या दिवशी त्याला तेवढा रोल नाही केला, तर मग ते त्यांनी मलाच कंटिन्यू केलं त्या रोलमध्ये.
अच्छा,
तेव्हापासून माझी झाडीपट्टीमध्ये चक्रधर रंगभूमीमध्ये सुरुवात झाली.
तुमचं सुरुवातीचं नाटक कोणतं होतं दादा?
आई, अशोक उदासी लिखित आई नाटक.
आई.
आणि अचानक त्या नवीन प्रेसने सुरुवात केली, पण त्या वर्षी आम्ही 35 प्रयोग केलो होतो त्या वर्षी.
अच्छा.
हो.
त्या नाटकाबद्दल काही म्हणजे सांगू शकाल?
हो, त्याच्यात एक आई आणि मुलावर आधारित ती नाटक होती. वडील बेवडा असतो आणि मला तिथे नावी समाजाची म्हणूनच भूमिका होती आणि एकटं मी.
हां. म्हणजे जसा तुमचा व्यवसाय आहे त्याला अनुसरून आता.
हो. हो, अनुसरूनच. आणि त्यांना 20-22 वर्षाचा मुलगा लागत होता, तर खरंच मी त्यावर्षी 20-22 वर्षाचाच होतो, 22-23 वर्षांचा.
अच्छा. हं.
आणि तो रोल मग मला तो मिळाला आणि मी त्याचं सोनं केलं. तेव्हापासून झाडीपट्टी माझ्या डोक्याला टेकली.
म्हणजे तिथून झालेली तुमची सुरुवात आणि मग एक व्यावसायिक रंगभूमी म्हणजे आपली वडसा जी आहे, मग इथपर्यंत तुमचा एक प्रवास आणि इथून सुरुवात एक झाडीपट्टी व्यावसायिक रंगभूमी म्हणून आणि त्यानंतर हे एक दुधराम कावळे मोठं नाव, तो प्रवास कसा घडत गेला दादा?
हो. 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 हां, म्हणजे ती चक्रधर रंगभूमी 3 वर्षात मग ती बंद पडली.
अच्छा.
तर ढोरे साहेबांसोबत जे यशवंतजी ढोरे आहेत त्यांच्यासोबत माझी खूप जवळीकता साधली होती 3 वर्षामध्ये.
हं.
तर त्यांनी मग मला प्रशांत पाटील नाकाडे, धनंजय रंगभूमी यांच्याशी त्यांची जवळीक असल्यामुळे त्यांनी मला प्रशांत पाटलाकडे नेले आणि म्हणाले की हा एक कलाकार सुंदर आहे, याचे कबा ऑडिशन घ्या, नाही तर बघा चांगला करतोय.
अच्छा.
तर मग प्रशांत पाटलांनी मला म्हणजे नेलं ना, तिथे विचारलं काय कोणते कोणते रोल. तर सर म्हटलं मी कॉमेडी कलाकार, मला जास्त कॉमेडी जमते, बाकी जास्त रोल जमत नाही.
हं.
तर मग त्यांनी मला तिथं ठेवला. तर आता मी चक्रधरपासून तर धनंजय ह्या दोनच प्रेसमध्ये अख्ख्या 18 वर्षामध्ये काम करत आहोत.
हो, बरोबर. कारण आम्ही सुद्धा आता बघत आलेलो आहोत, तर तुम्ही धनंजय रंगभूमीला खूप सेवा देत आलेला आहात आणि जे आज नाव जे झालेलं आहे तर धनंजय रंगभूमीच्या माध्यमातून, ज्यामध्ये तुम्ही अनेक नाटकामध्ये धनंजय रंगभूमीच्या तूच माझी सौभाग्यवती झाली, साता जन्माच्या गाठी, काही दिवस बाळा मीच तुझी आई रे हे नाटक तुमच्याकडे होतं आणि त्यानंतर हां, आणि त्यानंतर मग थोडंफार काही कारणास्तव ते ड्रॉप झालं आणि पुन्हा आता तुमच्याकडे ते आलेलं आहे.
हो. हो. गाठी, हो, 2016ला. हां, आलेला आहे.
दादा, माझ्यासोबत तुमचं कधी कधी फोनवर कन्व्हर्शन व्हायचं की प्रणय पुन्हा ते नाटक जर आमच्याकडे आलं तर बरं होईल.
हं. हो.
दादा, काय एक जिव्हाळा त्या नाटकाबद्दल?
हो, त्या नाटकाबद्दल एक जो बाळाचा ना आईचा जो दाखवलेला आहे, खरंच अख्ख्या झाडीपट्टीमध्ये तसा नाटक नव्हता 2016च्या वर.
हं.
तर मग त्या वर्षी तो आमच्याकडे नाटक गोंगले सरांनी आणून दिला, रिहर्सल वगैरे झाले आणि तिसऱ्याच नाटकात तो नाटक खूप सुंदर जायला लागला.
अच्छा.
आणि पहिल्याच दिवशी घनश्याम दादांनी पहिल्याच दिवशी बक्षीस घेतलं होतं त्या नाटकामध्ये.
हं.
जे रोल करणारे आमचे साऊंड सर्व्हिस सिस्टमचे होते ते म्हणाले खूपच खूपच. मग आम्ही त्याच्यावर चर्चा केली आणि काही रोल थोडेसे मागे पुढे करून नाही ते करावे लागतात ना, कारण तो प्रवेश इकडे तिकडे का हा जास्तीचा होतो हा कमी करा, आणि तो केलो.
हं, हं. बरोबर.
आणि त्या वर्षी बाळा मीच तुझी आयरेचे 105 की 6 प्रयोगपैकी 84 प्रयोग आम्ही नुसते बाळा मीच तुझी आयरेचे केले.
हं. वा,
कंटिन्यू बिलकुल रोज रोज तोच नाटक व्हायचा. तर लोकांना इतका आवडायचा तो नाटक की त्या बुकिंग त्या वर्षी आम्हाला कमी पडली.
हो, म्हणजे आता पण या वर्षी तुमच्याकडे बाळा नाटक आलेलं आहे, तर मी बघितलेलं आहे स्वतः की जवळपास 30 ते 40 प्रयोग बाळाचे झालेले आहेत कदाचित.
हो हो हो, याच वर्षी.
म्हणजे 10 वर्षाच्या ड्रॉप नंतर सुद्धा परत तुमच्याकडे बाळा आलं तरी सुद्धा तितकीच लोकप्रियता तुमच्या रंगभूमीच्या मार्फत आहे.
हो, आणि सांगायचं म्हणजे त्या नाटकाबद्दल आमच्या प्रेसमध्ये आज त्याचा बॅनरही लावलेला नाही आहे.
हां. हां.
नुसता नावाने तो बाळा मिस्टूजी आयरे नाटक चालत आहे.
बरोबर आहे, कारण त्या
आमच्या प्रेसमध्ये त्याचं साधं बॅनरसुद्धा लावलेलं नाही आहे ऑफिसमध्ये, नुसता नावाने तो नाटक चालत आहे.
ऑफिसमध्ये.
बघा तर किती लोकप्रियता असेल त्यावेळेस त्या नाटकांची.
हो, तुमच्या ऑफिस अग्निदिव्याचं बॅनर लावलेलं आहे.
अग्निदिव्यचं आहे, तूच माझ्या सौभाग्यवतीचं आहे, बाळाचं नाही आहे, आजही नाही आहे तिथे.
बरोबर आहे. हं. हो, याच्या मागचं कारण म्हणजे तुम्ही तेवढ्या हाईटला नेऊन ठेवलेलं तुमचं जे आधीचं कार्य आहे ते तुम्हाला आज फळाला येत आहे.
हो हो हो, बिलकुल.
दादा, धनंजय रंगभूमीच्या मार्फत तुम्ही केलेली नाटकं तूच माझी सौभाग्यवती, ज्याच्यामध्ये तुम्ही केलेली संपत मामाची भूमिका खूप जास्त म्हणजे रील्समध्ये, यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती ज्याचे व्हिडिओ बघायला मिळतात.
हो. हो,
लग्न कोणाचं आहे तर संपतच्या मामाची, या भूमिकेबद्दल काय सांगाल दादा?
संपतच्या बोरीचा. पूर्वी जे आम्ही सौभाग्यवती करायचो तेव्हा कॉमेडी कमी होती. मग आम्ही लेखकाला विचारलं याच्यात काय ॲड केलं तर चालेल का, तो मला हो कधीही करा. आणि कुठलेही लेखक, कुठलेही म्हणजे बरेचसे लेखक आज कॉमेडी कमीच लिहितात आणि ते त्या अभिनयाने फुलवायची असते.
बरोबर, हो. बरोबर.
तर माझ्या डोक्यात आलं की एखादा माणूस जर लोफर माणूस, मी असं केलं तसं केलं, गावात आढळतातच लग्नामध्ये बा कमी जेवायला देतात पण सांगतात भरपूर आम्ही असे केले तसे. तर मला तो कॅरेक्टर पटला आणि एक दिवस मी केला तो त्या पद्धतीचा. माझ्यासोबत अपडाऊन करायचे आनंद नाकाडे आमचे कलावंत, हे मला रोज म्हणायचे दुधराम कॉमेडी कमी होते कमी होते. म्हटलं थांब 2-4 दिवस, मला डोक्यात भरू दे माझं रोल.
बरोबर.
आणि मलाही 8-9 नाटकानंतरच कॉमेडी सुचते. जोपर्यंत मी त्या प्रयोग 8-10 प्रयोग करत नाही त्या नाटकांचे तोपर्यंत कॉमेडी सुचत नाही. नाही एकदा का डोक्यात सुचली की मग त्या प्रकारचा आपला रोज कंटिन्यू 4-4 शब्द धरून आज असा झाला आहे की त्या कॉमेडीला बघायलाच लोक येतात.
बरोबर दादा.
हो, आणि तो लग्न कोणाचा हो, 40 बोरे मीठ लागला तर वऱ्हाड किती जेवला असेल, हा 5 ट्रक मिरच्या लागला तर मिरची भजी किती झाले असतील.
<chuckles>
मी बोलायच्या आधीच लग्न कोणाचा होता बस एवढा शब्द वापरायची गरज आहे, लोकच बोंबलून उठतात संपतच्या मुलीचा म्हणून.
हां. हो, तिकडे प्रेक्षकावर.
असं झालंय त्या कॉमेडीचा.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, म्हणजे जिथं माणसाची कल्पना संपते तिथून त्या गोष्टी सुरू होतात त्या तुमच्या विनोदामधल्या.
हो, हां, सुरू. हां, नाही आता नाटक म्हणून घेतातच, पण बरेचसे लोक तो संपतवाली नाटक पाहिजे बा इथपर्यंत बोलायला लागले.
हां, हां. म्हणजे आता तर तुमच्या रंगभूमीने तुमच्या मोनो जो आहे तूच माझी सौभाग्यवतीच्या याच्या साईडला तुमचं ते असते.
हां, हो हां, मंडळवाल्यांची मागणी आहे.
अच्छा, हां.
हा, ती सुरुवात झाली मंगेश दादा मेश्राम रत्नापूरपासून.
हां. हां.
रत्नापूरला तो म्हणाला, अरे एवढा डायक आम्हाला म्हणे इथे दुधरामचा एक लोगो टाका साईडला.
हां.
तर आता कंटिन्यू मंडळवाले तोच तसाच करायला लागले, आता आम्हाला पण पाहिजे म्हणून.
हां, त्याच्यावर लिहिलेलं असते लग्न कोणाचं आहे.
लग्न कोणाचा होता.
हां.
हा
दादा, एक तुम्ही विनोदी कलावंत आहात आणि मी सुद्धा तुमच्या भूमिका बघितल्या आहेत बऱ्याचशा नाटकामध्ये.
जी,
एक गोष्ट मी प्रामुख्याने जाणून घेतली दादा, की कॉमेडी म्हटली झाडीपट्टीची तर त्यामध्ये 2-3 पात्र असतात.
हो
त्याच्यामध्ये तर एक आपण म्हणू स्त्री कलावंत तिथे असतेच असते, बरोबर.
हो, असतेच
आणि बऱ्याचशा नाटकांमध्ये दादा विनोद म्हटलं की तो डबल मिनिंग, कदाचित आपण आता मी म्हणणार नाही असं, कारण मी सुद्धा एक झाडीपट्टीमधला कलावंत आहे, कोणावरती मी टीका करणार नाही किंवा असं नाही, पण डबल मिनिंगमधून कॉमेडी केल्या जाते.
डबल मिनिंग. हो हो
पण मला असं वाटतं दादा की कॉमेडी फक्त डबल मिनिंगमधूनच नाही तर आपल्या सामान्य जीवनामध्ये आपण जी वापरतो, हे तुमच्या नाटकामधून बघून मला कळलं, जाणवलं.
हो,
तर ही गोष्ट तितकीच सत्य आहे दादा की डबल मिनिंग वापरण्याची काही गरज नाही आपण.
काय गरज, काही गरज नाही. आणि मला बोलायला येतात बरेचसे, म्हणतात तुमच्या नाटकात असे कमरे खालून शब्द नाही वाट, तुम्ही छान करता, असे भेटायला येतात बरेच चांगले चांगले एज्युकेटेड आले आणि म्हणाले खरंच झाडीपट्टीचा आम्हाला अभिमानाने हे अशी कॉमेडी तुम्ही करत राहा, अशी शुभेच्छा देतात, असेच ठेवा, याच्यामध्ये वाईट शब्द येऊ देऊ नका.
हां, बरोबर. हं, हं. कारण दादा आपण झाडीपट्टीमध्ये आपण नाटक बघत असताना आपल्यासोबत आपली फॅमिली असते.
फॅमिली असते.
तर मग जेव्हा आपण सांगतो की नाही कौटुंबिक नाटक आहे, तर मग आपल्यासोबत आपलं कुटुंब असते, तर मग समजा तसं जर एखादी पंचेस असला तर आपण बघून हसायचं कुणाकडे, नाही का?
हो, बिलकुल बिलकुल बिलकुल
त्याच्यामुळे असे जर सोफिस्टिकेटेड कॉमेडी असली तर आपण आपल्या परिवारासोबत घेऊन बघू शकतो.
बिलकुल. आणि झाडीपट्टीच्या आमच्या रंगभूमीच्या तरी आजपर्यंत मला पाहण्यात आलं एक फॅमिली नाटक आहे.
हां.
एखादा विलनच अलग दिसतो किंवा हिरोच दिसतो का कॉमेडीच दिसते अशातला नाही आहेत.
हां.
आतापर्यंत ह्या 4, 5, 7 जन्माचा घाटी पकडा, सौभाग्यवती पकडा, सर्वांचे रोल असे फॅमिलीसारखा नाटक आहेत.
हं.
कोण्या कोण्या प्रेसला कसं वन वे असतात, एक हिरोच असतो, एक लेडीजच असतो, त्याच प्रकार तसं नाही.
नक्कीच, नक्कीच. हं. हां, म्हणजे तोच. हं.
धनंजय रंगभूमीच्या नाटका ह्या बिलकुल पारंपरिक आहेत,
म्हणजे सगळ्या कलावंतांना वाव देत.
वाव देण्यालायक आहेत.
हां, म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येकाचं कॅरेक्टर हे त्यांना म्हणजे एक नावारूपास आणून देणारं कॅरेक्टर, अशी नाटकं धनंजयकडे आहेत.
बिलकुल बिलकुल हो. आणि पूर्वी नाटक पूर्वीपासून चालायच्या ते नाटक काय नाव होतं तिचं मला आठवत नाही, एक पूर्वी आता 15 वर्षे झाले त्या गोष्टीला, पण खूप सुंदर नाटक असायच्या.
हं.
खेळ मांडला नशिबाने, खेळ मांडला नशिबाने पूर्वी तिचं बहुत सुंदर नाटक होता तो.
अच्छा. हं.
आता पण त्या नाटकाची लोक आठवण करतात. फॅमिली नाटक होत्या सुंदर तेव्हापासूनच्या तर आत्तापर्यंत खरंच फॅमिली नाटक चांगले आहेत धनंजय रंगभूमीला.
हं. दादा, तुम्ही आतापर्यंत जे नाटकं करत आलात, प्रत्येक नाटकामध्ये तुम्ही तुमच्या भूमिकेला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न केलेला, पण दुधराम कावडेला एक कोणती भूमिका या नाटकांमधून करायला जास्त मजा येते किंवा सगळ्यात जास्त जवळची वाटते?
हो हो हो. जवळची भूमिका आमच्याकडे सुनबाई जागी हो नाटक होत आहे एक, तोही त्याचे भरपूर प्रयोग झाले आहेत, 200च्या वर प्रयोग झालेले आहेत.
अच्छा.
पण लेखक ते लक्षात ठेवायचं नाही, त्यावेळेस चाललं त्याचं चालायचं. अशा पद्धतीनं तिथलं हवालदाराची भूमिका मी तब्येतीनं सादर करायचो.
हं.
म्हणजे मोठे मोठे आपल्या मोठे कलाकार होते, विशाल तराड, सबाना खान, शेरू खान, आम्ही त्यामध्ये लहान कलाकार. तर सर्वांसोबत रोल करताना जो मजा यायचा तर आपल्याला, तर ते सर्व लक्षात म्हणायचं, आता बा चालला हवालदार चौथ्या एंट्रीला, आता साले सर्व लोक हवालदारच म्हणतील, असं म्हणायचं ते मला जाताना.
बरोबर. हां. हां.
तेव्हापासूनचे आता बलिदान नाटकातला अण्णा, आंध्रावाला रोल, तो अण्णाचा रोल खूप गाजला त्याही वेळेस.
अच्छा.
पूर्ण कॉमेडी आपल्या धनंजय रंगभूमीच्या खूप चांगल्या आहेत.
हं.
आणि मी ते जसं पटलं तसं तसं करत गेलो आणि आता इथपर्यंत आलो.
दादा, एकंदरीत तुमच्या कारकिर्दीला किती काळ लोटला आणि जवळपास किती नाटकं तुम्ही आतापर्यंत पार पाडलीत?
हो, म्हणजे 2000, मला वाटते 2007पासून मी झाडीपट्टीमध्ये आलो. 7, 8, 9, 10 चक्रधर रंगभूमीला झाले आणि आता 10पासून तर हे 15-16 वर्ष धनंजय रंगभूमीला, म्हणजे 18 वर्ष झाले मला. तरी जवळजवळ 1350 नाटकांमध्ये काम केलं आहे मी.
अरे वाह! क्या बात है! दादा, एवढ्या वर्षातला एवढ्या नाटकांचा अनुभव, असा काही एखादी किस्सा जो प्रेक्षकांसोबत तुम्हाला शेअर करायला आवडेल?
हो, तसे किस्से भरपूरच आहेत. म्हणजे जसा अन्नाचा रोल झाडीपट्टीमध्ये कुणीच केला नव्हते बलिदान. जेव्हा भेटायला यायच्या कोण आहे हा, तेव्हा आम्हाला ते आंध्राचे समजायचे की हा तेलंगणातला असेल, हा असा बोलतोय म्हणून.
<laughs> आणि तुमचा थोडाफार फेस कट जो आहे तो वाटतो पण.
हो हो, वाटतंच आहे.
हां.
पर्सनॅलिटीनुसार मी कंटिन्यू, मला त्यावेळेस 4 ड्रेस ठेवले होते मी, म्हणजे कंटिन्यू तोही नाटक असायचा.
हं.
त्यावेळेस आमच्याकडे आपल्या ज्ञानेश्वरीबाई कापगते खूप मोठे मोठे कलाकार होते. त्यावर्षी आम्ही 124 प्रयोग केले होते.
हं.
पैकी बाळा नव्हता त्यावर्षी, सुनबाई जागी हो आणि हे या दोनच नाटका बलिदान आणि ते चालायच्या 124 पैकी.
बरं.
बिलकुल भरपूर नाटका त्यावर्षी. आणि त्याच्यानंतरचा मग हे नवीन नाटक येत गेले.
हां.
साता जन्माच्या गाठी आल्या, तिथलाही रोल सुंदर आहे. मला प्रत्येक काळ करायला आवडेल असा माझ्या नाटकांमध्ये मला तो रोल मिळायचा.
नाही, नाही. बरोबर दादा. आणि तुम्ही तो तेवढ्याच ताकदीने तुमच्या भूमिकेला न्याय देता, जेव्हा आम्ही बघतो.
हो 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 हो
स्वतःचा माझा अनुभव आहे. दादा, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, कोणी ना कोणी एक आपला आयडल्स असतो, एक प्रेरणास्थान असते.
हो.
तुमचं असं कोणी की ज्यांच्याकडे बघून तुम्ही आपण असं केलं पाहिजे यार, असं काही?
नाही, बरेचशा झाडीपट्टीत एक म्हण आहे की हा त्याच्यासारखा करतो, हा याच्यासारखा करतो. मला जास्त नाटका पाहण्याचे योग आलेला नाही. आम्ही अचानक आलेला कलाकार आहे, अगोदरच सांगितलं. मी गावात नाटका करायचो, गावातून जो प्रवास झाडीपट्टी डायरेक्ट सुरू झाला.
अच्छा. हां.
आणि मग मी बऱ्याचशा नाटका बघायच्या, डोंगरे साहेबांच्या आहेत, परशुराम खुने साहेबांचे आहेत, हिरालाल पेंटर साहेबांचे आहेत, हे कॉमेडी कलाकार इकडे गाजलेले होते, त्यांच्याच नाटका व्हायच्या ना पूर्वी.
हां. हां.
आता बरेचसे आले ते.
हं.
त्याच्यानंतर तर वाटायचं काहीतरी करावा बा, आता तो आहे ते असे करते, पण कोणाचा हेवा केल्यासारखं नाही, म्हणून मी तो माझा आहे तो मी करतोय.
हां. नाही, नाही. प्रत्येकानं आपापली भूमिका, आपली एक ओळख निर्माण आणि ती तुम्ही केलेली आहे दादा.
ओळख निर्माण करायची आहे. हो.
दादा, झाडीपट्टीच्या आम्हा म्हणजे प्रेक्षक रसिक मायबाप आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, आता तर आता हो.
म्हणजे कोणी अपेक्षित कलावंत आहेत ज्यांना झाडीपट्टीमध्ये रंगभूमीमध्ये यायचं आहे, तुम्ही एक ज्येष्ठ झाडीपट्टी कलावंत म्हणून त्यांना काय संदेश द्याल किंवा रसिक मायबापांना काय सांगाल?
आणि झाडीपट्टी दादा खूप टॅलेंटेड कलाकार. पूर्वी काय साधन नव्हते, आता कार्यशाळा, त्यांच्यावरचे काही विषय आले, बरेचसे आता चांगले एज्युकेटेड. यांना झाडीपट्टीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला आहे आता. पूर्वी एक करायचे, पण आता एक व्यावसायिक या हिशोबाने बघायला लागले लोक.
बरोबर.
बरोबर येतात, मोबाईल आले आता हातामध्ये, एखाद्याची ॲक्टिंग का बहुत टॅलेंटेड आले बिलकुल. आज स्क्रिप्ट द्या, उद्या परवा त्याच्याकडून वधवून घ्या, डायरेक्ट पाठांतर असते.
बरोबर.
तर प्रत्येकाने बस एवढंच म्हणायचं, कुणाचं पाहून कुणी कुठं नाही करायचे. शब्द कोणी एकामेकाचे, आम्ही बऱ्याचशा कॉमेड्या बघतो तर तिथं आमचे शब्द वापरलेले आहेत आताचे आलेले, तेच शब्द वापरतात, तसा दुपट्टा बांधतात, तशी टोपी टाकतात, ते असा एकसारखेपणा नाही आला पाहिजे. तुमच्यात आहे तो दिसणारच आणि तुम्ही स्वतःचं सादरीकरण केलात तर तो चांगला होईल.
बरोबर.
बस एवढंच सांगणे आहे त्यांना, स्वतःचे करा म्हणजे तुम्हाला ओळख. आज 10 करता उद्या 20 प्रेस आता इतक्या ओपन झाल्यात, प्रत्येकाला संधी मिळत आहे. आमच्या वेळेस प्लॅटफॉर्म नव्हते तेव्हा, किती 9 ते 10 प्रेस होते आम्ही आलो तेव्हा, आता 50 प्रेस झाले आहेत.
बरोबर, हो ना दादा.
हो, त्यावेळेस 10च प्रेस होत्या आम्ही आलो तेव्हा, आता 50 झाल्या. प्रत्येकाला संधी सादर करण्याच्या सुविधा भेटतात, त्या त्या पद्धतीनं केला पाहिजे.
बरोबर.
हो.
रसिक मायबापांना काय सांगाल दादा?
रसिक बाबांनी एवढा मोठा प्रेम दिला, मलाही वाटत नव्हतं मी एक कलाकार होणार आणि इथपर्यंत पोहोचणार. आज खुने साहेबांसोबत रोल करायला मिळालं. आपले अंबादास कांबळी, सुरुवात माझी अंबादास कांबळीसोबत झाली डायरेक्ट. अंबादास कांबळी साहेब होते, अशोक दुधकर, विलास वट्टी, किरपाल सयाम, त्यावेळेसले गाजलेले कलाकार होतं. सुरुवात इथून झाली माझी. म्हणून त्या झाडीपट्टीने मला एवढं भरभरून दिलं आहे की मी झाडीपट्टीबद्दल एवढा कृतज्ञता व्यक्त करतो की बस इतकंच मिळालं तरी माझ्यासाठी भरपूर झालं आहे. माझं काम करून मी नाटकाला येतो. एकदा डॉक्युमेंटरी बनवली त्यांनी, माझ्या सलूनचा उद्योग केला, तिथं 24 तासाचा सलून चालू असतो म्हणून उल्लेख पण केला आहे. विशाल तरांनी डॉक्युमेंटरी बनवली होती तिथं. आता बऱ्याच झाडीपट्टीच्या कलाकारांसोबत आणि त्यांच्याकडून मी पाहायला आवर्जून जातो. माझ्या गावाशी जरी असेल काहीतरी शिकायला मिळतेच. नवीन काय असेल ना, कुणाला वाटते का मी रोल करतो मग इतके मोठे आले, घाबरायचं काय कारण नाही. दोडके साहेबांसोबत काम करायला, ज्ञानेश्वरीबाई, रागिनी बिटकर, बऱ्याचशा जुन्या लेडीजसोबत हे काम करायला मिळालं. हे मी माझं भाग्य समजतो की त्यांच्या नाटका पाहून मी झाडीपट्टीत आलो आणि आज मला त्यांच्याशी रोल करायला मिळते. मी त्या दिवशी एवढा उत्सुक असतो रोल करण्यासाठी. दोडके साहेब आले अचानक एक दिवस रोल करायला, अरे म्हणलं मी घाबरू कशाला, माझे साहेब आलेत, पाया पडून मी सुरुवात केली. सर म्हणलं पहिल्यांदा तुमच्याशी रोल करतो, तुमच्या नाटकं पाहून मोठा झाला. अरे शाबास म्हणे, करा तुम्ही, असं पाहिजे म्हणे, धकारणारा माणूस नाही पाहिजे. घाबरून चालणार काय, त्यांच्यासोबत केला तर तितकाच अनुभव वाढतो असं मला वाटतंय.
बरोबर.
बाकीचे घाबरतात, मी अजिबात घाबरत नाही त्यांच्यासोबत रोल करायला. म्हणून त्यांच्यासोबत त्यांच्याकडूनच सांगतात, अनुभव सांगतात, आम्ही असे केलो तसे केलो, त्या काळात किती का केलो, त्याच्यातून माहिती पण मिळते आपल्याला.
हो, शिकायला मिळते.
त्यांच्याकडून आपल्याला भरपूर काही शिकायला मिळेल. हो दादा. दादा, झाडीपट्टीमध्ये तुम्ही तर विनोदी कलावंत आहातच, पण तुम्हाला कुणाची कॉमेडी एक प्रेक्षक म्हणून बघायला आवडतं दादा?
हो, नाही सर्वांची म्हणजे वेगवेगळेपणा आहे ना त्याच्यामध्ये. हिरालाल पेंटर का साहेबाकडे गेला तर ते जुन्या छक्क्याचा रोल करायचे, त्यावेळेस कॉमेडी छक्क्यावरच चालायची नाही का. त्यावेळेस त्यांच्याकडून काहीतरी कळायला एखादा रोल तसाही येते त्या पद्धतीचा आहे बा, तर तो डोंगरे साहेबाकडून मी जे प्रॉपर मी त्यांच्यात पाहायला नाही कुठंतरी एखाद दिवशी असे म्हणजे एक दोन नाटक बघितले असेल ना, मग तो सादरीकरणामध्ये या झाला आहे. आपले पुन्हा त्या एक कॉमेडी कलाकार यायचे बघा, नागपूरवरून यायचे, ते बरेचसे बंद झाले, ते मागे आलते झाडीपट्टीमध्ये, मग बंद झाले. त्यांच्याकडून एक बरेचसे काय पण ते सांगायचे असं करा तसं करा, प्रत्येकाजवळ एक वेगळेपण आहे.
बरोबर दादा.
हो
दादा, तुम्ही आमच्या युट्यूब चॅनल Zadipatti Tarang या चॅनलला वेळ देऊन गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या कार्यक्रमात सहभागी होऊन आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी चर्चा केली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
हो, धन्यवाद धन्यवाद.
मुलाखत कशी वाटली? आवडली ना? मग व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, या मुलाखतीबद्दलचा तुमचा अभिप्राय तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, सोबतच अजूनपर्यंत जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, भेटूया पुन्हा झाडीपट्टीमधील अशाच एका अष्टपैलू आणि नवीन व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत जुळून राहा Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद मित्रांनो.